आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. एस.के.पाटील महाविद्यालयाच्या संचालकपदी माजी उपनगराध्यक्ष अक्षय आलासे यांची निवड. येथील सहकारभूषण एस.के.पाटील महाविद्यालयाच्या संचालकपदी माजी उपनगराध्यक्ष अक्षय आलासे यांची निवड झाली. शिरोळ तालुक्याच्या दक्षिण भागात असलेल्या कुरुंदवाड येथील सहकारभूषण एस.के.पाटील महाविद्यालय हे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स व 11वी 12वी ज्युनियर कॉलेज हे शिक्षण संकुल अग्रेसर असून या महाविद्यालयात दत्तवाड, आलास, बुबनाळ, गणेशवाडी, नरसिंहवाडी, घोसरवाड, अकिवाट, हेरवाड, तेरवाड या भागातून विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत आहेत. या महाविद्यालयाच्या संचालकपदी अक्षय आलासे यांची निवड झाली आहे. अक्षय आलासे यांनी कुरुंदवाड नगर परिषदेचे 1.5 वर्ष प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम पाहिले व उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष म्हणून 2 वर्ष काम केले आहे. अक्षय आलासे हे राजकीय, सहकार व शिक्षण क्षेत्रातले अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.